एवढे सारे मासे मिळालेले आहेत. ए बघा डावीकडे आहेत. झाला का मेनू? हे बघा, ह्यो आहे बांगडो आणि चिकन.
जय श्री रामेश्वरा, जय श्री देवा. आमच्या काय चुकापराध झाली असेल तर मान्य करून घे पोरांच्या हात ना. आणि
गुड मॉर्निंग मंडळी. आज सकाळी सकाळीच आलो आम्ही मासे पकडू गाव. आणि हे बघा आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इकडे मोन्या आणि बाबोय सौरभ वाडेकर. तर मित्र हो, पहिलोच पाग मोन्यान टाकल्या आणि पहिल्या पागात काय आहे आईला एक गवो आणि पालू आहे.
पालू आहे पालू.
चांगलोच आहे, चांगली साईज आहे. साईज बघा केवढी चांगली आहे ती. मोन्यान आहेत ना मित्र हो, दुसरो पाग टाकलेलो आहे आणि ह्या दुसऱ्या पागात पण मासे मिळालेले आहेत. पहिल्या पागात मिळाले होते काय रे, ताऊज, तावजाचा पोर, तावजेचा पोर.
पाव पाऊस
ते काय ना मित्र, काही ठिकाणी लहान पोर असतात ना तर ते मुत्रा पण बोलतात. नाव जरासा फनी आहे. तर हे बघा, आणि ह्याच्यातली जर मोठी साईज असतात ना तर त्याची फ्राय आहेत ना, ते मासे फ्राय करून एक नंबर लागतं. माझं फेवरेट आहे ताऊज. तो बघा मित्र हो, अजून एक मासो मिळालेलो आहे, बरकंड आहे, बरकंड. हे जरा दडदडीत मासं असतं, त्याच्यामुळे आहेत ना कोण एवढं जास्त खाऊक नाही मागत त्या माशाक, बरकंड माशाक. तीन पागात तीन मासे मिळालेले आहेत, तीन पागात चार मासे मिळालेले आहेत. तर मित्र हो, अजून एक मासो मिळालेलो आहे, तो म्हणजे बरकंडच आहे.
पाऊस आहे
हो बघा, आईला काय दिसत आहे, गुलाबी गुलाबी आहे एकदम. आणि ह्या साईडला पण आहे काहीतरी. त्या इकडे काय आहे?
पाऊस
तावज आहे, मुत्रा, बारको तावज, बारको तावज. सो मोन्या गेलो पण पुढचे मासे पकडू. आणि आता आम्ही हे पिशवीत भरलाव. हे बघा एवढे झाले आहेत मासे आपले. झालं बघता बघता थेंबे थेंबे तळेच असे. मित्रो मासेच मासे, मासेच मासे मिळत आहेत. पुन्हा एकदा आईला तान मासे ह्याच्यात कापशे आहेत रे, ह्याच्यात पण
वरकण आहे हो.
बरकंड पण आहे, तान नाही बरकंड. आणि हे दोन कापशे. काही ठिकाणी काय बोलतात तर खायचा पापलेट, पापलेट, ढोळसा पापलेट, ढोळसा पापलेट. हे बघा 1 2 3 कापसो मास, ढोमसा पापलेट, ढोमसा पापलेट.
पुढे आहे ना आपण.
हे बघा मित्र हो, आपल्या गाईत ना एवढे सारे मासे मिळालेले आहेत. आणि ह्याच्यासाठी लागले जवळजवळ 2 ते 2.5 तास आमका. सकाळ झालेली आहे मित्र हो, म्हणजे दिसूक लागलाय. आज आम्ही सकाळी सकाळीच आलो होतो, एकदम पहाटे पहाटे.
हो काका, आम्ही झाला काय कोणच्यावर गुरगुरता येऊ? किती किलो आहे?
3200.
3200. ओके. तर मित्र हो, चिकन घेऊन आता मी आलेलो आहे आणि आजचा रुटीन सांगते तुमका कसं काय. आता चिकन आणलेलं आहे, चिकन साफ करायचा आणि त्याच्यानंतर मग आई चिकनची रेसिपी करत आणि त्याचप्रमाणे मग मी पाठी आपला ग्राउंड पडलेला आहे ना क्रिकेटचा, तर तिकडे जाऊन काय ना काय म्हणजे पिच पाडलेला आहे, तर जाऊन ग्राउंड आखायचं आहे पूर्ण. तर त्या तुमका संपूर्ण काळात तिकडे गेल्यानंतर. सो आजचा ह्यो दिवस असणार आहे. सर्व तयारी झाली आहे मित्रो, म्हणजे चिकन वगैरे साफ करून झालेलं आहे. आता जस्ट माझं काम आहे खोबरा खरवडायचा आणि खेळूक जायचं आहे. ह्यो नारळ तुमच्याकडे किती रुपयात मिळतं माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या इकडे किती रुपये आई असतात, किती रुपयात विकतं?
आमच्याकडे काय 15, 12, 18, 20 एकदम मोठं असलं तर.
15, 18, 12. पण ह्यो किती जातोवर?
हे मोठं आहे म्हणजे मी काय विकत नाही, घरातच वापरते.
तुमका माहिती आहे मित्रो, म्हणजे मी असं एका ठिकाणी वाचलं आहे की कोकणात आहेत ना नारळ जेवणात जास्त प्रमाणात वापरतात, म्हणजे खोबरा जास्त प्रमाणात वापरतात, त्यामुळे आहेत ना अटॅकचा वगैरे प्रमाण आहेत ना जरा जास्त प्रमाणात आहे कोकणात. सो आजचा वातावरण एकदम मस्त आहे. चला आता आपण जाऊया ते म्हणजे ग्राउंडवरती. आई येऊ मी?
मग चहा घेतेस ना?
चहा दे, चहा दे जरा. सो चहा पिऊया आणि पटकन बाहेर जाऊया. आईने माझ्या आज कोंबडा काढलाय. आता मी माझ्या मक्याला आणि त्याच्या फॅमिलीला सोडतोय पूर्ण. चला चल चला चुक. Okay, cheers. Phone आलो आहे तुझो, दीदीचो फोन असत.
मित्रो ह्या बघा, ह्या समोर आहेत ना आम्ही ग्राउंड पाडला आहे आणि इकडे सर्व अशा प्रकारे पूर्ण लाईन वगैरे मारायची होती, पण आता माझे फंटर लोक या ठिकाणी कोण दिसत नाहीत, खंय गेले काय कळत नाही. काम झाला वाटतं इकडचा. मी आता आलो इकडे ग्राउंडवरती होतोय, पण मित्रो या ठिकाणी आहेत ना माझी सर्व मित्रमंडळी ऑलरेडी सर्व काम करून इकडनं गेलेत वाटतं. माझ्या मते आता आहेत ना ते लोक ऊसाचा रस पिऊक गेले असणार. आपण पण जाऊया. हे बघा डाव इकडे आहेत. झाला काम सर्व? सिद्धू गेलो.
काय सवाडे लवकर ये झाल्यावर सगळा.
अरे मी जरा घराशी काम करत होतोय. तर बघा हो मित्र हो, आमच्या आहेत ना गावखडी गावचा स्टॉप.
पुढे चल, पुढे.
चला तर मित्र आता आहेत ना आम्ही आला होतो खरं तर म्हणजे कशेळी गावात कोडकरवाडीत, आणि तिकडनं मग आता सर्वांचं प्लॅन झालो की मिसळपाव खाऊ.
हे झाले भाडकाव आहे.
आम्ही लस्सी सांगितल्यावर आहेत ना आता ह्यांच्या
तू करू काय?
थांब येऊ दे, अरे येऊ दे तरी तो.
तोंडात पण पाणी सुटलंय लस्सीचा.
हे साले भाडकाव आहेत. तो घेऊन परत जाणार नाही तो आता.
<laughs> भाडा खातस.
तो फोन करी.
मागा नको, मागा नको.
बरोबर घेतला असता आपण दोन बाबा
सात मित्रांची काय परफेक्ट कॅप्शन आहे.
सारखी परिस्थिती होय.
पोचला मित्रो आमच्या गावात, आमच्या अड्ड्यावरती, आमच्या बाळावणीवरती.
इकडे झाली होती ती माहिती आहे का आता गणपतीच्या वेळी सिद्धिविनायकला काहीतरी तशी परिस्थिती होणार आहे. सिद्धिविनायकला परिस्थिती झाली 3 वाजता वाडीची पण आज.
ए मीटिंग कितीची आहे पंक्या? 3 वाजताची ना? ओके. तर मित्र हो मी आता घराशी आलाय आणि आता मस्तपैकी जेवण करूया. भूक लागलेली आहे आणि आज मेनूमध्ये आमच्याकडे आहे मस्तपैकी चिकन. चिकन ही भुजिंग टाईप केला साई,
हो, वाटप नाही लावला.
वाटप नाही टाकलास ना? अरे वा, माझ्या आवडीचा एक नंबर.
तसंच हो मटण, आम्ही पण तसंच होतो लग्नाकाळी.
आणि हे बघा, ही आहे माझी काकी आले कसे आहेत ना आज. कसं झालं जेवण?
चांगला झाला.
<laughs> काकी अजून झणझणीत करता मस्तपैकी. काकी आहेत ना आमची म्हणजे बारशाची असू देत किंवा अजून साखरपुडे म्हणजे जेवणाचे वगैरे कोणाचे ऑर्डर वगैरे असतील ना तर काकी बोलवतं तिकडे, गावकडीत पण फेमस आहे. सो अशा प्रकारे आजचं मेनू हे बघा, ह्यो आहे बांगडो आणि चिकन.
काय
तुला रिअल मध्ये दिसले होते?
हो, अरे खरोखर भूत दिसलं होतं मला.
नाही.
अरे बस काय भाई, खोटं.
कुठे गेलेला?
मी आडीव रे मामाकडे तेव्हा दिसलं होतं भूत. अरे ते बाई. आणि मित्रो आता आहेत आम्ही निघालो ते म्हणजे क्रिकेट खेळायला. हे बघा, हे आणलेले आहेत आम्ही नवीन स्टंप, ह्या दोन बॅट आणि आमचे प्लेअर या ठिकाणी शुभम, पंक्या आणि हळूहळू सर्वजण येत आहेत. संध्याकाळ झालेली आहे, 5 वाजलेले आहेत आणि आम्ही चाललो आता खेळायला.
लावलं का बाबा फोन?
नाही उचलत आहे फोन बाबोय, प्लेअर तुझे बरोबर नाही.
तो बघ ग्रीप भरणार होता आपल्याकडे.
हे बघ, हे बघ आले किती प्लेअर ते.
गावठी नाही हरीच्या.
प्रणव चल खेळू,
अरे मोठी सुट्टी लडका गेली मळ्यात.
तो बघ काय म्हणता, गावठी ग्रीप भरायची नाही. कोण म्हणता
गो चल येतात खेळू का, चल.
नाही बाबा, नाही बाबा. बाबूस बाका चपलेच मारत घरा.
गाडी येतो
चला तर मित्र आता आहेत ना आम्ही सुरुवात करतो आहे आणि या ठिकाणी आमचे कर्णधार अमित गोपीनाथ तोडणकर नारळ देत आहेत आणि उद्घाटन करून आम्ही सुरुवात करू आता.
गाड्या घालतो वाटतं मनातल्या मनात.
म्हणत माझ्या म्हटल्या ना.
नाही गाड्या घालतो.
अरे पुढू पाय पडा.
जय श्री रामेश्वरा, जय श्री केकदीची देवा आमच्या.
काच पडत.
काय चुकापराध झाली असेल तर मान्य करून घे पोरांच्या हातनं. आणि पोरांका रोज प्रॅक्टिस यायची सवय दे, ह्या सुबोध दे आणि
सुबुद्धी दे.
यश दे.
यश दे केकदीच्या देवात.
म्हटलं म्हटलं म्हटलं.
पुढू
कोण?
Well ball, well ball, come on checks. आमच्या पाऊस पंचक्रोशीतले एक नावाजलेले गावातलेले मैदान गाजवलेले असे बॅट्समन आहेत ते खरे म्हणजे.
हरवल्यान पहिलो. हरवलो बोललो.
नाही भेटत लगेच.
त्या साफ करून टाकूक पाहिजे सिद्धू ती झाड.
नाही ते करताय ते रोज रोज.
कॅच it गुंड्या हातात जाय.
घेतल्या घेतल्या.
त्या आईला असं असतं इकडे कोकणात, बॉल हरवा हरवी जास्त असता. हे बघा आता ह्याच्यात बॉल गेलो काहीतरी, खय शोधणार ह्याच्या.
तो तो दिसलो काय?
हाय
तो बघ, थांब, खाल्ला दाखव. हा दिसलो काय? तो बघ, खाल्ला दाखव.
हा दिस. ओ
ओय.
तर मित्र, अशा प्रकारे आजचा दिवस पण संपत आलेलो आहे, संध्याकाळ झालेली आहे. आणि आजचो ह्यो ब्लॉग, डेली ब्लॉग कसं वाटलो माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले ते व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.